स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2024-25च्या सुपर स्वच्छ लीग विशेष श्रेणीत panhala गिरिस्थान नगर परिषदेनं यश मिळवलंय. त्याबद्दल आज नवी दिल्लीतील विज्ञान भवन इथं महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव करण्यात आला. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, panhala नगरपालिकेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी आणि पाणीपुरवठा अभियंता प्रिया तारळेकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. देशांतर्गत स्वच्छ भारत अभियानाचे निकाल नुकतेच जाहीर झाले. त्यामध्ये panhala नगर परिषदेनं सुपर स्वच्छ लीग श्रेणीत पुन्हा एकदा यश संपादन केलंय.
कचरामुक्त आणि हगणदारीमुक्त शहर म्हणून panhala नगरपालिकेनं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे पन्हाळ्यानं संपूर्ण देशात स्वच्छतेचा एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. सर्व लोकप्रतिनिधी, panhala नगरपरिषद प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या प्रयत्नातून स्वच्छ भारत अभियानात पन्हाळ्याचं नाव गाजतंय. स्वच्छ सर्वेक्षण 2024-25मध्ये सुपर स्वच्छ लीग ही नवी श्रेणी समाविष्ट करण्यात आली. मागील 3 वर्षात स्वच्छतेमध्ये सातत्यानं उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या निवडक शहरांसाठी ही श्रेणी सुरू करण्यात आली होती. या लीगमध्ये स्थान टिकवण्यासाठी किमान 85% गुण मिळणं आवश्यक होतं. panhala शहरानं हे आव्हान यशस्वीरित्या पूर्ण करत 85%पेक्षा अधिक गुण मिळवले. दरम्यान आज नवी दिल्लीतील विज्ञान भवन इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वच्छ सर्वेक्षणाचे पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये राज्यमंत्री माधुरी मिसाळ, पन्हाळ्याचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी आणि अभियंता प्रिया तारळेकर यांनी पुरस्कार स्वीकारला. panhala नगरपालिकेनं सलग 6 वर्ष स्वच्छ सर्वेक्षणात उत्तम मानांकन मिळवलंय. त्याचा नक्कीच Kolhapur जिल्ह्याला अभिमान वाटतो.